तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या आपला ब्लॉगर मतलब सार्थक भाई बॉडी बिल्डर. तसेच आपले हे आपले भाई लोक इथं बसले आहे.
क्या बोलते बाबले?
यांचं नाव आहे शिवदास शिवदास ठाकरे. हे आपले यांचा बहुत मोठा कबुतरेचा बिझनेस आहे, सानिब शहा.
काढतो बरं चांगला बंदा.
शेकरे लावळे.
शेख शेख बोलतो शेख.
अबे शिया नको देऊ.
तसेच आपले नैतिक पालभाऊ चांदूर बाजार इथले. गुपचूपचा काय गुपचूपची ठेली आहे यांची. कधी बी चांदुरात आले तुम्ही तर नैतिक गुपचूप ठेली हे तुम्ही कधीचा बी तिथं गुपचूप खायला चालले जा आणि नैतिक भाऊंचं नाव घेऊन घे जा.
करिअर आहे करिअर.
तर जामटे भाऊ हसत आहे इकडे. त्यांच्या गावामध्ये आता रॅली निघणार आहे म्हणते तीन तारखेला लोकसभा सोबत. आणि तसेच आपले झाटभर मतलब की पुण्या भाऊ डुबरे कबड्डी प्लेअर आज सकाळी सायंकाळी तीन वाजता रनिंग मारायला आणि वॉर्मअप करायला गेलते. बराबर यांचं तोंड कॅमेरामध्ये येऊ द्या. पहा भाऊ,
आला आला.
त्यांचं थोडंसं मत घ्या आणि बर्थडेची पार्टीचं त्यांना काही म्हणा, कारण की ते बर्थडेची पार्टी का काहीच नाही देत ते. एवढे खराब लोक आहे आमच्या कॉलेजमध्ये, काय सांगू तुम्हाला. पजा भाऊ, पजा भाऊ पाहून घ्या एकदा. पजा भाऊ हात दाखवा, हात दाखवा. हा पजा भाऊ. चला मग यानंतरचा आपण ट्युशन खतम झाल्यावर घेऊया.
हो दे.